जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 29 मे 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी तुम्हाला दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की कान 2024 या चित्रपट सोहळ्यात ग्रापी या पुरस्काराने पायल कपाडिया यांना गौरवण्यात आले. ती हा पुरस्कार मिळवणारी रिकामी जागा भारतीय ठरली आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पहिली. कान 2024 या चित्रपट सोहळ्यात ग्रापी पुरस्काराने पायल कपाडिया यांना गौरवण्यात आले आणि हा पुरस्कार मिळवणारी ती पहिलीच भारतीय आहे. पहिली भारतीय आहे, त्यामुळे महत्त्वाची सुद्धा आहे. तर त्यांच्या All We Imagine as Light या चित्रपटासाठी त्यांना हा ग्रापी पुरस्कार देण्यात आला आहे. याच चित्रपट सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा अनुसया सेन गुप्ता यांना मिळाला आहे आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळवणारी अनुसया सेनगुप्ता ही सुद्धा पहिलीच भारतीय ठरली आहे आणि त्यांना त्यांच्या शेमलेस या चित्रपटासाठी त्यांना हा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आला आहे. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. एकाच हंगामात एव्हरेस्ट आणि ल्होत्से शिखर सर करणारे जगातील दुसरे आणि भारतातील पहिले भारतीय गिर्यारोहक कोण ठरले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सत्यदीप गुप्ता. सत्यदीप गुप्ता हे एकाच हंगामात एव्हरेस्ट आणि ल्होत्से शिखर सर करणारे जगातील दुसरे आणि भारतातील पहिले भारतीय गिर्यारोहक ठरले आहेत. बघा, भारतीय गिर्यारोहक आहेत सत्यदीप गुप्ता आणि यांनी एव्हरेस्ट शिखर, जे जगातील सर्वात उंच शिखर आहे, त्यांची उंची आहे 8849 मीटर आणि ल्होत्से शिखर आहे 8516 मीटर त्याची उंची आहे. हे शिखर प्रत्येकी 2 वेळा गाठण्याचा पराक्रम करून दुहेरी विक्रम त्याने स्थापित केला आहे. लक्षात. आणि एकाच हंगामात त्याने एव्हरेस्ट आणि ही ल्होत्से 2 शिखरे पार करणारे ते जगातील दुसरे आणि भारतातील पहिलेच भारतीय गिर्यारोहक ठरले आहेत, त्यामुळे सुद्धा महत्त्वाचे आहेत. त्यानंतर हे जे तेन्झिंग नोर्गे आहेत, हे एव्हरेस्ट शिखर पार करणारे पहिले भारतीय आहेत. म्हणजेच एव्हरेस्ट शिखर सर करणारे पहिले भारतीय गिर्यारोहक कोण आहेत? तेन्झिंग नोर्गे. आणि ऑक्सिजन विना एव्हरेस्ट शिखर पार करणारे पहिले भारतीय आहेत फू दोर्जी, हे सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघूया. भारतातील सर्वात मोठी खारफुटी परिसंस्था कुठे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सुंदरबन या ठिकाणी. बघा, भारतातील सर्वात मोठी खारफुटी परिसंस्था ही सुंदरबन पश्चिम बंगाल या ठिकाणी आहे, ज्याला आपण कांदळवन असं सुद्धा म्हणत असतो. कशामुळे चर्चेत आहे? तर जगातील जी कांदळवने आहेत ती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत असा अहवाल आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संस्थेने दिला आहे, त्यामुळे ही महत्त्वाची आहे. तर बघा, यामध्ये भारतातील खारफुटीचे जे क्षेत्र आहे ते किती आहे? तर 4975 चौरस किलोमीटर एवढे भारतातील खारफुटीचे क्षेत्र आहे. त्यामध्ये देशातील सर्वात मोठा खारफुटी जंगलाचा भाग जो आहे तो कुठे आहे? तर पश्चिम बंगालमध्ये आहे 42.45%. त्यानंतर गुजरातमध्ये आहे 26.66% आणि अंदमान निकोबार बेटेवर आहे तिसऱ्या क्रमांकावर, त्या ठिकाणी आहे 12.39%. हा खारफुटी जंगलाचा भाग आहे बरं. आणि सुंदरबन हे जे आहे ही भारतातील सर्वात मोठी खारफुटी परिसंस्था आहे आणि त्याचा समावेश युनेस्कोने 1987मध्ये जागतिक वारसा स्थळ म्हणून केला आहे. आलं लक्षात? त्यानंतर ओडिसातील जी भितरकनिका हे ठिकाण आहे हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे खारफुटीचे जंगल आहे. म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची खारफुटी परिसंस्था आहे ओडिसातील भितरकनिका या ठिकाणी. तर वाढती जंगलतोड, औद्योगिकीकरण, शहरीकरण आणि प्रदूषणामुळे जगातील जी खारफुटी वने आहेत, ज्याला आपण कांदळवन देखील म्हणतो, या जंगलांना धोका निर्माण झाला असून सन 2050पर्यंत निम्मी खारफुटी जंगले नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत अशी भीती आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघटना, ज्याला आपण IUCN असं म्हणतो, या संघटनेने आपल्या पहिल्या जागतिक खारफुटीच्या मूल्यांकन अहवालात व्यक्त केली आहे. म्हणजेच काय, तर आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघटना म्हणजेच IUCN, International Union Conservation of Nature and Natural Resources असं तिचं पूर्ण रूप आहे. या संघटनेने आपला पहिला जागतिक खारफुटीचा मूल्यांकन अहवाल प्रस्तुत केला आहे आणि त्यामध्ये ही सर्व माहिती त्यांनी दिली आहे. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. कोणत्या राज्याने तंबाखू व गुटखा उत्पादनांच्या विक्री व उत्पादनावर बंदी घातली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तेलंगणा. तेलंगणा या राज्याने तंबाखू व गुटखा उत्पादनांच्या विक्री व उत्पादनावर बंदी घातली आहे. बघा, एका वर्षासाठी या सरकारने तंबाखू गुटखा उत्पादनांच्या विक्री, उत्पादन व साठवणुकीवर बंदी घातली आहे. या अगोदर महाराष्ट्र सरकारने 2002मध्ये चावणाऱ्या तंबाखूवर बंदी घातली होती आणि त्यानंतर आता तेलंगणा राज्याने अशी बंदी घातली आहे. तर जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून आपण 31 मे हा दिवस साजरा करत असतो, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तर बघा, तेलंगणा राज्य कुठे आहे? हा आहे आपला प्यारा भारत आणि हा आहे तेलंगणा राज्य. आंध्र प्रदेश या राज्यामधून विभाजित होऊन तेलंगणा हे जे राज्य आहे हे 2 जून 2014ला स्थापन करण्यात आले. राजधानी काय आहे तेलंगणाची? हैदराबाद. सध्याचे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी आणि राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. बघा, मागील व्हिडिओ जर बघितले असतील तर त्यामध्ये तुम्हाला आपण हे चर्चेला गेलं होतं की CP Radhakrishnan यांना तेलंगणा या राज्याचा अतिरिक्त कारभार हा देण्यात आला आहे. ते या अगोदरच झारखंड हे जे राज्य आहे, या ठिकाणी बघा, हे आहे झारखंड राज्य, या झारखंड राज्याचे ते राज्यपाल आहेत आणि या झारखंड राज्यासोबतच त्यांना तेलंगणा या राज्याचा सुद्धा अतिरिक्त कारभार राज्यपाल म्हणून देण्यात आला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. एकाच हंगामात 3 वेळा एव्हरेस्ट शिखर चढणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पौर्णिमा श्रेष्ठ. एकाच हंगामामध्ये 3 वेळा एव्हरेस्ट शिखर चढणारी पहिली भारतीय महिला ही पौर्णिमा श्रेष्ठ ही ठरली आहे. तर महत्त्वाचे आहे कारण एकाच हंगामामध्ये त्यांनी 3 वेळा जगातील सर्वात उंच शिखर आहे एव्हरेस्ट शिखर, उंची किती आहे? 8849 मीटर म्हणजेच 8849 मीटर एवढी उंची आहे एव्हरेस्ट शिखराची. तर हे जे एव्हरेस्ट शिखर आहे हे त्यांनी 3 वेळा पार केलं आहे, म्हणजे चढले आहे. तर एव्हरेस्ट शिखरावर पाऊल ठेवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? तर त्या आहेत बचेंद्री पाल. बचेंद्री पाल ह्या एव्हरेस्ट शिखरावर पाऊल ठेवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. त्यानंतर टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की नुकताच श्रीनिवास कुलकर्णी यांना शॉ पुरस्कार जाहीर झाला आहे, तर हा शॉ पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.